कोल्हापूरमधील शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा वाद आता पेटण्याची शक्यता आहे. हिंदू जनजागृती समितीने शिवाजी असा एकेरी उल्लेख हटवावा ही मागणी केलेली आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामांतर करा ही मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता शिवाजी विद्यापीठ नामांतराचा मुद्दा पेटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कोल्हापूरमधल्या शिवाजी विद्यापीठ नामांतराचा वाद आता उफाळत असल्याचं आपण पाहतोय.
या विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असणं आवश्यक आहे. याला एकेरी उल्लेख करून शिवाजी विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असं म्हटलं जातं आणि या विरोधातच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटना, गडप्रेमी संघटना, शिवप्रेमी संघटना एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज 5 वाजता एक आंदोलन करत आहेत आणि मागणी करत आहेत की तत्काळ शिवाजी युनिव्हर्सिटीचं नाव छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी झालं पाहिजे.
या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. ते आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. रणजित, आपण पाहतोय शिवाजी विद्यापीठ नामांतराचा वाद आता पेटत असल्याचं बघायला मिळतंय. नेमकी मागणी काय आहे, वाद नेमका कधीपासून सुरू आहे, प्रकरण काय, सविस्तर माहिती.
कोल्हापुरात स्थित असणारं विद्यापीठ, या विद्यापीठाचं मूळ नाव आहे शिवाजी विद्यापीठ. शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेपासूनच हे नाव असल्यामुळं सर्वांच्या म्हणजे आपण म्हणतो तोंडामध्ये रेंगाळणारं हे नाव आहे शिवाजी विद्यापीठ. मात्र सध्या हिंदू जनजागृती समिती आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी या विद्यापीठाचं शिवाजी विद्यापीठ हे नाव बदलून श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ किंवा श्री छत्रपती शिवाजी विद्यापीठ असं करावं अशी एक मागणी सध्या जोर धरतीये. या संदर्भात कोल्हापुरामध्ये काही संघटनांचं आज सायंकाळी आंदोलन देखील आयोजित करण्यात आलेलं आहे. मात्र हे विद्यापीठ गेली अनेक वर्षे कार्यरत असताना मधल्या कालावधीमध्ये नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठ नावाचं एक अभिमत विद्यापीठ सुद्धा स्थापन झालं होतं. काहींचा गैरसमज झाला होता की हेच ते विद्यापीठ आहे ज्याचं नाव बदललं, पण काही कालावधीनंतर विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं की ही दोन्ही विद्यापीठं वेगळी आहेत. आता पुन्हा एकदा कोल्हापूरच्या
अगदीच रणजित, हा मुद्दा जो आहे तो आता पेटलेला आहे आणि आंदोलन सुद्धा होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे आता या संदर्भात पुढे नेमका काय निर्णय घेतला जातोय बघणं महत्त्वाचं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.